ओम सतनमो जी आदेश ओम गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुजती गुरु गोरक्षनाथ महाराज को आदेश, नवनाथ 84 सिद्धो को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या व्हिडिओमध्ये प्रथम तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा खास करून जो विचारला जाणारा ज्वलंत प्रश्न यावरती आधारित आहे. विभक्त कुटुंब प्रणाली असल्यामुळे थोडक्यात किंवा सोप्या भाषेत समजून सांगायचं तर आमचे घरं हे वेगवेगळे असल्यामुळे आमच्या घरामध्ये जो kuldharma kulachar आहे तो फक्त एकाच घरामध्ये होतो, जो की थोरल्या भावाचं घर असेल किंवा घरामधलं जे मोठं घर असेल त्या एकाच घरामध्ये आमच्या kuldharma असेल, kulachar असेल किंवा ज्याला आपण म्हणू महालक्ष्मीची स्थापना असेल, गौरी गणपती असेल, हे सर्व जे काही सण व्रतवैकल्य असतात जे मोठ्या स्वरूपामध्ये साजरे केले जातात ते फक्त एका घरामध्येच केले जातात. इच्छा असूनही आम्हाला kuldharma kulachar हा करता येत नाही किंवा आजपर्यंत आमचे जे काही पूर्वज, आमची होऊन गेलेली पिढी हे आम्ही असंच ऐकत आलेलो आहोत की जे काही गौरी गणपती असेल किंवा ज्याला आपण म्हणू की kuldharma kulachar असेल हा फक्त मोठ्या किंवा थोरलं घर जे असेल त्याच्याकडेच साजरा करावा, इतर घरातल्या लोकांनी तो करू नये किंवा धाकटं घर असेल तर त्याला तो मान नाही, असं हे कुठेतरी आत्तापर्यंत आपण ऐकत आलेलो आहोत. किंवा बऱ्याच व्यक्तिरेखेंची समाजामध्ये अशी शंकासुद्धा आहे की आमच्या थोरल्या घरामध्ये किंवा आमच्या मोठ्या घरामध्ये हे सर्व kuldharma kulachar पिढीजात पाळत आलेले आहेत, परंतु आम्ही विभक्त कुटुंब प्रणाली असल्यामुळे किंवा नोकरीमुळे व्यवसायामुळे आम्ही एकत्र राहत नसल्यामुळे आमचं घर वेगळं आहे, तर मग ह्या सर्व गोष्टी आम्ही स्वतः करू शकतो का? तर यावरती उत्तर देणारा हा खऱ्या अर्थाने एपिसोड मी केलेला आहे आणि याचा उपयोग निश्चितपणे किंवा याचा फायदा हा प्रत्येक त्या त्या व्यक्तिरेखेला होईल ज्यांना इच्छा आहे की आपले hindu धर्मातले जे काही सण आहेत, व्रतवैकल्य आहेत ते साजरे करण्याची. तर निश्चितपणे हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. सर्वप्रथम तर मी या गोष्टीचं खंडन करतो की जर समजा kuldharma आणि kulachar हा फक्त तुमच्या घरामध्ये समजा 3 भाऊ आहेत किंवा 4 भाऊ आहेत, जर तुमच्या थोरल्या घरामध्ये किंवा ज्याला आपण म्हणू जे घरातला सर्वात मोठा भाऊ आहे आणि त्या मोठ्या भावाच्याच घरामध्ये जर समजा kuldharma आणि kulachar चालत असेल आणि इतर जे भाऊ आहेत भलेही मग ते वेगळे राहत असेल, परंतु या kuldharma कुलाचारापासून किंवा या सण व्रतवैकल्यापासून जर समजा ते वंचित राहत असतील तर प्रथम चरण मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की kuldharma kulachar याचं पालन प्रत्येक घरामध्ये हे झालं पाहिजे. याचा अर्थ असा होतो की समजा तुमच्या भावकीमध्ये म्हणजे तुमचे सख्खे भाऊ असेल, बहीण असेल, जेवढे घर असतील त्या प्रत्येक घरामध्ये तुम्ही स्वतःचा वैयक्तिक kuldharma kulachar तुमच्या कुलदेवतेचा कुलदेवीचा हा करू शकता. राहिला सवाल व्रतवैकल्य गणपती बसवण्याचा किंवा महालक्ष्मी ज्याला गौरी गणपती म्हणून हे बसवण्याचा बसवू शकतो का? अवश्यपणे तुम्ही बसवू शकता. शास्त्रामध्ये असं कुठेही विधान आलेलंच नाही आहे की समजा 2 घरं 3 घरं विभक्त कुटुंब प्रणालीमध्ये जर असेल तर फक्त आपले जे सण आहेत किंवा गौरी गणपती आहेत किंवा kuldharma कुलाचाराचं पालन आहे ते फक्त एकाच घरामध्ये करावं, इतर जे भाऊ आहेत ते धाकटे आहेत ते मधले आहेत त्याच्यामुळं त्यांना करायचा अधिकार नाही, असं कुठे विधान शास्त्रामध्ये नाही आहे. उलट आपल्या hindu dharma आणि sanatan संस्कृतीचा प्रचार प्रसार हा आपण स्वतः करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आपण जर या सर्व गोष्टी फॉलो केल्या, आपण जर आपल्या घरामध्ये kuldharma कुलाचाराचं पालन केलं, सर्व सण व्रत वैकल्य धार्मिक कृत्य आपल्या घरामध्ये जर आपण करत असेल तर आपल्या घरामध्ये वाढणारी पिढी किंवा आगामी पिढी यांनासुद्धा त्याचं ज्ञान त्याचं नॉलेज हे निश्चितपणे राहणार आहे आणि याच्यातूनच निर्माण होणार आहेत संस्कार. आणि हेच संस्कार आहेत जे तुमच्या उतारवयामध्ये किंवा तुमच्या म्हातारपणामध्ये तुम्हाला जपण्याचं सुद्धा कार्य तुमच्या मुलामुलींकडनं हे होणार आहे. त्यामुळे ज्याला म्हणूयात ना की बेझिझकपणे जर तुमच्या आत्तापर्यंतच्या होऊन गेलेल्या कार्यकाळामध्ये तुम्हाला इच्छा असून गौरी गणपती बसवता आले नसेल किंवा kuldharma kulachar हा करता आलेला नसेल किंवा कोणतीही मानपानाची गोष्ट आहे, तुम्ही वेगळे राहतात, विभक्त कुटुंब आहे त्याच्यामुळे तुम्ही करत नसाल. अनेक वेळा आपली स्वतःची समज आपल्याच होऊन गेलेल्या लोकांनी अशी केलेली असते की आपलं थोरलं घर वेगळं आहे, मोठ्या घरामध्ये सर्व प्रथा परंपरा रूढी चालत आलेल्या आहेत, ते त्यांच्याच लागू आहेत किंवा त्यांनाच लागू होतात, त्यामुळे तुम्ही करू नका. ह्या सर्व गोष्टींचं तुम्ही स्वतः खंडन करा. मी सुद्धा स्वतः खंडन करतो. आणि प्रत्येक व्यक्तिरेखेला आपापल्या घरामध्ये kuldharma kulachar आणि सर्व देवी देवता यांचं धार्मिक कृत्य असेल, व्रत, सण, वैकल्य हे करण्याचा अधिकारसुद्धा आहे. याला शास्त्रसुद्धा प्रमाण आहे आणि संमतसुद्धा आहे. आणि एक गोष्ट याहून पुढे जाऊन मी तर सांगेल की पहा, कुठलाही देवता असेल, कोणतीही देवी असेल, खास करून कुलदेवता कुलदेवी असेल, गणपती बाप्पा असेल किंवा गौरी गणपती असेल, हे कधीही कोणाचं अनिष्ट किंवा वाईट करत नाहीत. तुम्ही जे काही देवता पूजत आहात ते सात्विक पद्धतीचे आहात, सात्विक पद्धतीचे किंवा प्रणालीतले देवता आपण पूजत आहोत. आणि आम्ही आवाहनसुद्धा आजपर्यंत चॅनलच्या माध्यमातून हेच केलेलं आहे की तुम्ही घरामध्ये सात्विक देवी देवतांची पूजा करा. त्यामुळे जे काही आत्तापर्यंत तुमची इच्छा असून तुम्हाला कोणतेही सण किंवा उत्सव हे साजरा करते आलेले नसतील, तुमच्या होऊन गेलेल्या किंवा घरामध्ये जे जुने किंवा ज्याला आपण म्हणू जे होऊन गेलेल्या पिढीतल्या व्यक्तिरेखेने जे काही आपल्या मनावरती रुजवून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही आता हे व्रत वैकल्य करू शकत नाही किंवा जी प्रथा परंपरा चालत आलेली आहे त्यामुळे आमच्या घरामध्ये ह्या गोष्टी करता येऊ शकत नाही. तर सर्वस्व या गोष्टीचं खंडन करून तुम्ही स्वतः ज्याला म्हणू की स्वतः आपण धार्मिक कृत्य आपल्या घरामध्ये करण्याचा पायंडा हा तुम्ही स्वतःसुद्धा पाडावा. कारण तुम्ही करत असलेलं धार्मिक कृत्य किंवा ह्या सर्व संस्काराचा पायंडा तुमच्याबरोबर आगामी येणारी जी पिढी आहे किंवा घरामध्ये मोठी होत असलेली जी पिढी आहे त्यालासुद्धा हे सर्व संस्कार हे त्यांच्या अंगामध्ये हे रुजतील आणि त्यांनासुद्धा या सर्व गोष्टी ज्या आपल्या hindu dharma sanatan संस्कृतीमध्ये कशा रीतीने फॉलो केले जातात, kuldharma काय आहे, kulachar आहे किंवा ह्या सर्व गोष्टी हे सुद्धा त्यांना कळू द्या. हे कळणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आणखीन एक गोष्ट सांगायची, बरेच व्यक्तिरेखांचा तर असासुद्धा प्रश्न आहे की आमच्या थोरल्या घरामध्ये किंवा आमच्या मोठ्या घरामध्ये सर्व देवी देवतांच्या मूर्ती आहेत, त्यामुळे आम्ही कुठलेच देवी देवतासुद्धा पूजलेले नाहीत. म्हणजे एवढे बुरसट पद्धतीचे विचार लोकांच्या मनावरती बिंबवण्यात आलेले आहेत. आता हे का बिंबवले की याच्यामागे कोणते षडयंत्र होते ते देव जाणो, परंतु मी तर आवाहन करेल की प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घरातल्या व्यक्तिरेखेंनी स्वतःचे स्वतः वेगळे देव हे स्थापन करावेत. घरामध्ये कोणते देव असेल तुमच्या अनुषंगाने किंवा तुमच्या कुळाचाराप्रमाणे जेवढे देव असतील, देवता असतील, तुम्ही त्याचं पूजन करू शकता. टेंटेटिव्हली म्हटलं तर घरामध्ये बाळकृष्ण, गणपती बाप्पा, तुळजाभवानी माता जर तुमची कुलदेवी असेल तर, किंवा रेणुका माता असेल तर त्यांची, डिपेंड ऑन कुलदेवती किंवा कुलदेवता कोण आहेत या अनुषंगाने. त्याचबरोबर अन्नपूर्णाची सुद्धा मूर्ती घरामध्ये असावी. जमलं सर विष्णू भगवानाची एखादी मूर्ती, मग बालाजी भगवान असेल किंवा कोणतेही असेल त्या अनुषंगाने तुम्ही याचं सुद्धा पूजन किंवा घरामध्ये विष्णूची मूर्ती असावी. Then after बजरंगबलीची सुद्धा मूर्ती अवश्यपणे घरामध्ये असावी. दत्तमार्ग किंवा दत्त संप्रदायात असाल, स्वामी समर्थांचे सेवक असाल तर यांचीसुद्धा मूर्ती घरामध्ये तुम्ही स्थापित करू शकाल, किंवा नाथांचे सेवक असाल तर नाथांची सुद्धा मूर्ती घरामध्ये जर तुम्हाला काही गोष्टी नियम फॉलो करणं होत असेल तर अवश्यपणे तुम्ही पाळू शकता. याचबरोबर घरामध्ये शिवपिंड ही सुद्धा अवश्य असावी. शिवपिंडी घरामध्ये असणं म्हणजे एक मांगल्याचं प्रतीक आहे. एक पद्धतीचं चैतन्य, ऊर्जा ही निश्चितपणे त्या घरामध्ये विपुल प्रमाणामध्ये असते, ज्या घरामध्ये शिवलिंग किंवा शिवपूजन हे होत असते. त्यामुळे अवश्यपणे ह्या सर्व गोष्टी फॉलो करण्याचा तर प्रयत्न कराच करा. डिपेंड ऑन दुसरा प्रश्न विचारला जातो की घरामध्ये एकाहून अधिक मूर्ती जर सेम असेल तर काय करावे, म्हणजे एकाच देवतेच्या दोन दोन मूर्ती चालतात का? तर मी म्हणेल की सपोज तुम्हाला जर मनामध्ये डाऊट असेल किंवा जर एखादी जुनी मूर्ती खूप जुनी तुमच्या परंपरागत आलेली असेल ती ठेवा, तुम्ही नवीन पूजण्याची मग गरजच नाही आहे. परंतु जे देवघर असेल किंवा ज्या देवघरामध्ये जेवढ्या मूर्त्या आहेत त्या अवश्यपणे तुम्ही स्वतंत्रपणे, भले तुमचं विभक्त कुटुंब प्रणाली असेल, तुमची चार घरं असतील, चारही भाऊ चार वेगळ्या घरात राहत असतील, मग एका भावाने केलं आहे तीन भावांनी करू नये असे कोणतेही मनामध्ये गैरसमज करू नये. तुम्ही स्वतः प्रत्येक धर्म असेल, उत्सव असेल, सण, व्रत हे तुम्ही अवश्यपणे करू शकता. त्यामुळे अनेक जणांच्या प्रश्नांचं आज निरसन झालेलं असेल की जे व्यक्तिरेखा किंवा ज्या माता भगिनी प्रश्न विचारत असायचे की आमची इच्छा असून आम्हाला kuldharma kulachar करता येत नाही का, तर आमच्या मोठ्या घरामध्ये ते सर्व गोष्टी होत आलेल्या आहेत, मग आम्ही हे करू शकतो. तर हे आजचं जे एपिसोड किंवा हे जे दिले गेलेलं उत्तर आहे ते सर्वच्या सर्व प्रश्नांना निश्चितपणे पूरक असणार आहे असं आम्हाला वाटत आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन भागामध्ये नवीन विषय असा. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.